नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
सोडून या गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता म्हणू मी कुणाला. सोडून या गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता म्हणू मी कुणाला. आई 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 आता म्हणू मी कुणाला. आई तूने आमच्यासाठी कष्ट केले फार. सोडून या गेली आई सारा परिवार. आई तूने आमच्यासाठी कष्ट केले फार. सोडून या गेली आई सारा परिवार. सोडून या गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता म्हणू मी कुणाला. आई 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 आता म्हणू मी कुणाला. ऐका सुना रडत बसते काना कोपऱ्यात. आई तुमची आठवण येते प्रत्येक सणात. ऐका सुना रडत बसते काना कोपऱ्यात. आई तुमची आठवण येते प्रत्येक सणात. सोडून या गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता म्हणू मी कुणाला. आई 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 आता म्हणू मी कुणाला. दास म्हणे जगापाशी बाप आहे आई. आई बापासारखे दैवत नाही. दास म्हणे जगापाशी बाप आहे आई. आई बापासारखे दैवत नाही. सोडून या गेली आई आम्हा लेकराला. आई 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 आता म्हणू मी कुणाला. आई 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 आता म्हणू मी कुणाला. आई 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 आता म्हणू मी कुणाला.